आजकालच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकजण आपापल्या भविष्याची तरतूद करत असतो आणि या तरतुदीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा असतो तो म्हणजे आपला PF, म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी. आपण नोकरी करत असताना आपल्या पगारातून एक ठराविक रक्कम PF मध्ये जमा होत असते, हे तर सर्वांनाच माहिती आहे. ही रक्कम आपल्या निवृत्तीनंतर उपयोगी पडते. पण कधी कधी आपल्याला अचानक पैशांची गरज लागते. अशा वेळी आपण आपल्या PF खात्यातून पैसे काढू शकतो. पण हे पैसे काढताना काही नियम आहेत ज्याचं पालन करणं गरजेचं असतं. आज आपण याच नियमाविषयी सोप्या भाषेत बोलणार आहोत. पण यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. PF मधून पैसे काढण्याचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत, अंशतः पैसे काढणे किंवा ॲडव्हान्स. जेव्हा तुम्ही नोकरी करत असता तेव्हा काही विशिष्ट कारणासाठी तुम्ही तुमच्या PF खात्यातून काही रक्कम काढू शकता. आणि दुसरं म्हणजे पूर्ण पैसे काढणे. जेव्हा तुम्ही नोकरी सोडताना किंवा निवृत्त होता तेव्हा तुम्ही तुमच्या खात्यातील पूर्ण रक्कम काढू शकता. आता पाहूया अंशतः पैसे काढण्याचे नियम व कोणत्या परिस्थितीत तुम्ही तुमच्या PF मधून पैसे काढू शकता. सर्वात पहिले लग्न किंवा मुलांचं शिक्षण. तुमच्या स्वतःच्या लग्नासाठी किंवा मुलांच्या शिक्षणासाठी तुम्ही पैसे काढू शकता, पण यासाठी तुमची नोकरी 84 महिने म्हणजेच 7 वर्ष पूर्ण झालेली असणं गरजेचं असतं. व तसेच मुलांच्या शिक्षणासाठी तुम्ही ही सुविधा 3 वेळा वापरू शकता. दुसरं म्हणजे घर खरेदी, बांधकाम किंवा दुरुस्ती. घर घेताना, घर बांधताना किंवा घराची दुरुस्ती करतानाही तुम्ही PF मधून पैसे काढू शकता. पण लक्षात ठेवा, ही सुविधा तुम्हाला फक्त एकदाच मिळते. यासाठी काही अटी असतात ज्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतात. तिसरं म्हणजे आजारपण. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर घरात कोणी गंभीर आजारी असेल किंवा काही वैद्यकीय अडचणी आल्या असतील तर तुम्ही कोणत्याही वेळी आणि कितीही वेळा PF मधून पैसे काढू शकता. यासाठी नोकरीचा कालावधी महत्त्वाचा नसतो. फक्त प्रत्येक वेळी तुम्हाला तुमचं वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करावं लागतं. व आता पाहूया पूर्ण पैसे काढण्याचे नियम व तुम्ही पूर्ण पैसे कधी काढू शकता. सर्वात पहिलं म्हणजे निवृत्तीनंतर. जर तुमचं वय 58 वर्ष पूर्ण झालं असेल आणि तुम्ही नोकरीतून निवृत्त झाला असाल तर तुम्ही तुमच्या खात्यातील पूर्ण रक्कम काढू शकता. त्यानंतर दुसरं म्हणजे नोकरी सोडल्यानंतर. जर तुम्ही तुमची नोकरी सोडली आणि तुम्ही सलग 2 महिने बेरोजगार असाल तर तुम्ही PF मधील 100% रक्कम काढू शकता. पण जर तुम्ही फक्त 1 महिना बेरोजगार असाल तर तुम्ही खात्यातील 75% रक्कम काढू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, पैसे काढायचे कसे? तुम्ही EPFOच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन किंवा उमंग ॲपवरून अर्ज करू शकता. ही प्रक्रिया ऑनलाईन आहे आणि खूप सोपी आहे. हे होते PF मधून पैसे काढण्याचे काही महत्त्वाचे नियम. मला आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरेल. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.